2025 चं या ठिकाणी आयोजन होत आहे. उपस्थित असलेले, व्यासपीठावर उपस्थित असलेले दस्तूर खुद्द माननीय वैकुंठ पाटील, उपस्थित असलेले परशुराम भाऊ, काशीनाथ पाटील, भरत भाऊ, इकडे आमचे डंगर भाऊ, सगळी जाणती मंडळी, म्हणजे या व्यासपीठावर असलेली सर्व जाणती मंडळी, सर्व मान्य मंडळी की ज्यांनी हा करंडक या ठिकाणी खुलवण्याकरता, भूषवण्याकरता मनापासून कष्ट घेतले, ती सर्व मंडळी, सर्व पत्रकार मंडळी, बंधू भगिनी, मित्रांनो, खरं तर या ग्राउंडवर येण्याची पहिली संधी मला या ठिकाणी मिळाली आणि मी वैकुंठ पाटलांचे मनापासून आभार मानेन की एक चांगलं ग्राउंड या पेण तालुक्याला तुम्ही या ठिकाणी ग्रामीण भागाकरता या ठिकाणी दिलं. आज छत्रपती शिवाजी राजांचा जन्मदिवस, ज्या राजाला आपण आपल्या हृदयामध्ये गेले 350 वर्ष या ठिकाणी आपण बसवलं. राजे या ठिकाणी अनेक झाले. अलेक्झांडर सारखा राजा होता, त्यांनी 32व्या वर्षी अख्खं जग जिंकलं होतं, पण अलेक्झांडर राजाची कोण पूजा करत नाही, पण छत्रपती शिवाजी राजाची आपण पूजा करतो. याला कारण असं की या राजानं जे राज्य कमावलं ते या ठिकाणी गोरगरिबांच्या हिताकरता या ठिकाणी वापरलं. आपल्या राजानं गोरगरिबांचं कल्याण केलं, आपल्या राजानं महिलांना साथ दिली, महिलांना इज्जत दिली. गोवळकोंड्याच्या राजावरती या ठिकाणी त्यांनी स्वारी करून राज्याभिषेकानंतर अर्धा या ठिकाणी महाराष्ट्राच्या पलीकडे जाऊन आंध्र आणि कर्नाटकामध्ये सुद्धा आपलं राज्य या ठिकाणी विकसित केलं. पण राज्य विकसित केलं म्हणून राजा आपला चांगला असं माझं म्हणणं नाही. राजांनी राजा झाल्यानंतर गोरगरिबांकरता, महिलांकरता, ज्यांना कोण विचारत नाही अशांना आधार देण्याचं काम केलं. मित्रांनो, तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, राजांनी त्यावेळी शेतकऱ्यांना बैलजोड्या दिल्या, बी बियाणं दिली, शेती पाडण्याकरता पैसे दिले आणि जर दुष्काळ पडला तर कर्ज माफ करण्याची पद्धत 350-400 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी राजांनी देखील त्या ठिकाणी केली होती. आणि म्हणून अशा राजाचा आजचा जन्मदिवस, अटलजींसारखा एक चांगला नेता, विद्वान नेता या देशाला या ठिकाणी मिळाला, त्यांच्या नावानं तुम्ही हा करंडक या ठिकाणी स्थापन करताय. मी पुन्हा एकदा तुमच्या सर्व मंडळींचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. रायगड जिल्ह्याचा भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष म्हणून.
मी सुद्धा सांगणार आहे की आम्ही एक अटल करंडक या ठिकाणी घेतला, म्हणजे तुमच्या सगळ्यांचे कष्ट आहेत, पण सांगताना श्रेय मात्र मी आणि वैकुंठ पाटील या ठिकाणी घेणार आहोत. तुम्ही अटलजींच्या नावाने हा करंडक घेतला, छत्रपती शिवाजी राजांच्या नावाने घेतला, वैकुंठ पाटील मित्रमंडळाच्या नावाने या ठिकाणी घेतला, त्याबद्दल मनापासून सर्व मंडळींचे धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. नमस्कार.